सवा मनाचा गणव गणव हिरा बाबा घरी यावा आमचा.
हॅलो फ्रेंड्स, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे संभाजीनगरला. तर तुम्हाला दाखवते मी, इथे बॅगा भरलेल्या आहे आम्ही.
त्यानंतर आम्ही आलो बस स्टँडला. बस नव्हती त्यामुळे थोडी वाट बघायला लागली. तर आमच्यासोबत आजी पण होती, तिला पण माझ्या काकांच्या घरी सोडवायचं होतं. आणि बस आली, त्यानंतर आम्ही बसलो आणि संभाजीनगरला पोचलो. तर इथे तुम्हाला मामी बघू शकताय, हाय करतायत. आम्हाला घ्यायचे होते नवरीचं कन्यादान, म्हणजे माझ्या नणंदबाईंना आम्ही कन्यादान घेणार होतो भांड्यांचं. तर खूप छान असे भांडे होते इथे, तुम्ही पाहू शकताय, एकदम मस्त आवडण्यासारखे भांडे होते. आणि जे मालक होते ते पण एक यूट्यूबरच होते. तर त्यांच्या हसी मजाक चालू होती. आणि त्यानंतर भांडे घेतल्यावर घरी आलो तर सगळ्यांना संसार दाखवला आणि सगळ्यांना आवडला पण, खूप छान भांडे आहेत असं. आणि त्यानंतर मग बांगड्या भरायला बसलो, पण माझ्या हाताच्या बांगड्याच नव्हत्या, तर कशा तरी भेटल्या आणि त्यानंतर बांगड्या वगैरे भरल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि पुढचा व्हिडिओ आहे घन घेण्याचा, तर तुम्ही बघू शकता इथे सगळे छान असं घन घेणार आहे. आणि त्याच्यानंतरचा उद्याचा व्हिडिओ असणार आहे हळदीचा, तर बघायला विसरू नका.
सवा मनाचा गणव गणव बाबा घरी यावा आमचा पाथरणीचा मानव मनाचा गणव गणव हिरा बाबा घरी यावा आमचा पाथरणीचा मानव मानव गण बाई गणव.